Audio Jungle. Audio Jungle.
मला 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 काय म्हणायचंय, पाणी खरंच आलं समजा 21 TMC, तुम्हाला बी दिसणार आहे, त्यांना बी दिसणार आहे, लोकांना बी दिसणार आहे. आल्यावर काय नारळ फोडायचंय, उद्घाटन करायचं ते करावं की काय, माझं त्याच्यात दुमत नाही. पाणी तिकडंच, त्या पंपात लाईट ना फिट, आणि उद्घाटन मंडप टाकून कशाचं करायचं तीच मला कळत नाही नेमकं, म्हणजे कशासाठी करायचंय. बर, सिंदफळची तर गंमत अशी की त्याचंच पाणी आणि त्यालाच द्यायले तर, आणि त्याचं उद्घाटन.
नाही, ते तुम्ही सांगितलं पाहिजे आम्हाला.
आता हे तुम्ही होता सगळी बघायला, म्हणून विचारायला बाबा पाणी आल्यावर करा ना.
तुम्हीच बघायला गेला.
आणि माझं असं मत आहे की लोकप्रतिनिधी या नात्यानं जर आपण एखादं काम खरंच केलं असेल तर ते दिसतंय ना केलेलं. समजा आपण एखादं सभा मंडप बांधला असेल साधं, दिसतंय ना. समजा आपण पाणी आणलं असेल, दिसतंय ना. जिथं पंप हाऊसचं काम अर्धवट आहे, शेतकऱ्याच्या जमिनीचा मावेजा मिळाला नाही, अजून कशातच काय नाही, त्याची तरतूद आता सांगितलं 560 कोटीच्या इथून 60 कोटी सुद्धा दिले नाही, तर त्याचं उद्घाटन जाऊन आपण करायचं कशासाठी?
दादा, ते राजकीय नौटंकी होती म्हणून तुम्ही अधिकाऱ्यांना फोन केला कार्यक्रम घेऊ नका.
दादा, मला एक त्याला संतोष करून एक माझा प्रश्न आहे. तो जर काम प्रशासकीय अधिकारी करत असेल तर आपण ही लोकप्रतिनिधी खासदार आहात. आपल्याला त्या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं का? निमंत्रण नसेल तर आपण त्याला जाब विचारला.
सगळ्यात महत्वाचं, काय काय लोकाला असा काय उद्घाटण्या रोग झालाय, उद्घाटण्या. आणि ही रोग जी आहे ती साधारणतः निवडणूक जवळ आल्यावरच होतो. आणि ती रोग इतका भयंकर आहे की आता त्या वरोडा रस्त्याने मी रोज जातो येतोय, ती टिपर मला रोज दिसते. तर कुठले रेल्वेचं काम करायला आलेली रोज बघतोय की मी जाताना आता महिनाभर बघतोय, पण आपली गाव इच्छा झाली नाही बाबा जाऊन एखादं नारळ फोडावून हे उद्घाटन झालंय, भूमिपूजन झालं म्हणून सांगायचं कशाला. पण मला ती बी माहित नाही की राज्य सरकारकडे जर रेल्वे डिपार्टमेंट हस्तांतरित जर केलं असेल तर केंद्र सरकारला विचारणार आहे मी, किंवा तुम्ही हस्तांतर वगैरे केलंय का रेल्वे विभागाचं राज्य सरकारकडं. ही मासे तिथं गेले आणि जिथं साईड नाही राणा पाटील तिथं गेले, आणि जिथं साईड नाही तिथंच त्या ह्याला उकर, इथं का उकर साईड ना, अरे उकर ती नसतंय का दुसऱ्याच्या लग्नात बुंदी घे, तिचं पोट बी भरलेलं असते तरी घे, तर तिथं उकरायला लावलं जिथं साईडच नाही तिथं तिथं. आणि तिथं सांगितलं की भूमिपूजन पार पाडलं. काय किळवाना प्रयत्न आहे, किती कुत्तरोड आहे, कशासाठी आहे? सगळं प्रत्यक्षात आल्यावर ज्या रेल्वेसाठी ह्या बहादराने एकही मिटिंग घेतली नाही, त्या रेल्वेच्या माझ्याकडे प्रोसिडिंगवर 14 बैठका आहेत ह्याच्या भूसंपादनाच्या, पण तरी पण ज्या रेल्वे प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या जमिनी कवडी मोल दरानं घेतल्या गेल्या, शेतकऱ्याच्या अन्नात त्या ठिकाणी माती टाकायचं काम झालं, त्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं म्हणून आपण सांगायचं. आणि ह्याच राणा पाटलानं प्रेसला दिलं होतं की थेट खरेदीनंच त्या ठिकाणी भूसंपादन होणार आहे.
झालं का भूसंपादन थेट खरेदीनं? इकडं थेट खरेदीनं होणार म्हणून लोकांना गाफील ठेवलं. मला सांगा, स्वतः राणा पाटलाची जर जमीन त्यात जात असती आणि ज्या जमिनीला हायवेला त्या ठिकाणी भाव मिळाले त्या पद्धतीच्या पेक्षा 10% 5% सुद्धा जर दर मिळत नसेल तर त्या शेतकऱ्याचं वाईट वाटणं, त्याच्या आयुष्याची कमाई गेल्यानंतर त्याला दुःख होणं, तर त्या शेतकऱ्याची जाणीव बघायची नाही का आपण लोकप्रतिनिधी म्हणून? त्याच्याबद्दल नाही का बोलायचं आपण? लोकांना फसवलं आणि इकडे अवॉर्ड करून टाकले रेल्वेच्या विभागाची. ही वस्तुस्थिती आहे. त्याच पद्धतीनं आता ती झालं, पुन्हा दुसरं तिकडे गेले कुठलं पाण्याचं उद्घाटन करायला, कुठं सिंदफळ. आणि मला एक लक्षात घ्या, आपण लोकप्रतिनिधी आहेत, आपण काय हवेतून पडला काय? होय, आपण नॉमिनेटेड आहोत का इलेक्टेड आहोत? इलेक्टेड आहोत. आपण जर लोकांच्या एका एका मतामुळे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून बसलो असेल तर लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा आपण उत्तर देणं आपली जबाबदारी आहे ना. एखाद्या तुळजापूरमधल्या माणसानं जर मला प्रश्न विचारला की बाबा हे आहे हे असं का, तर लोकप्रतिनिधी या नात्यानं आपण त्याला उत्तर देणं समर्पक ही आपलं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून. का आपण तुळजापूरकरला चावणार कुत्र म्हणून हिनवायचं? काय पद्धत आहे ही? म्हणजे कशाचा माज आहे एवढा? अरे ज्या मतदारांनी तुम्हाला आमदार म्हणून बसवलं, 5 वर्ष तुम्हाला काम करायची संधी दिली लायकी नसताना, त्या मतदाराला तुम्ही जर तिथं विचारलेल्या एखाद्या प्रश्नाला जर तुम्ही चावणाऱ्या कुत्र्याची बाईट घेतली का म्हणून विचारता, ह्याच्यापेक्षा काय तुमची म्हणजे तुमच्या बौद्धिक पोतीची करावी तेवढी किव कमी. आणि मी खात्रीनं सांगतो, अशा पद्धतीनं जर कुठल्या लोकप्रतिनिधीला माज आला असेल तर त्याचा माज जिरवायचं काम लोक लोकशाहीच्या माध्यमातून करतात. आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की लोकसभेच्या निवडणुकीत स्वतःचा मतदारसंघ म्हणून जणू स्वतःची जहागीर, तुळजापूर म्हणजे काय बघायचंच नाही, आपलंच आहे, सगळी जहागीर असल्यासारखं वाटत होतं. पैशाचा बेसुमार वापर केला, सगळ्या यंत्रणेचा वापर केला, एवढं करून सामान्य लोकांना लोकशाहीच्या माध्यमातून 55,000 मताची लीड, मताधिक्य स्वतः आमदार असलेले राणा पाटील त्यांच्या मतदारसंघातनं जर लोकसभेला मला देत असतील तर खऱ्या अर्थानं तिथं लोकप्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या माणसानं स्वतःच्या केलेल्या कामाचं आत्मपरीक्षण करण्याची जबाबदारी त्यांची होती, त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि लोकांना जर अशी हीन वागणूक द्यायची असेल, नीच पातळीचं बोलणं जर त्या ठिकाणी सांगायचं असेल तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुसरं जिल्ह्याचं दुर्दैव असू शकत नाही. आणि सामान्य जनता निश्चितपणे ह्या गोष्टीचा हिशोब जेव्हा कधी संधी लोकशाहीच्या मार्गाने मिळते त्यावेळेस घेतल्याशिवाय राहणार नाही.
अधिकाऱ्यांना फोन केला का तुम्ही?
सिंदफळला उद्घाटन नव्हतं पाणी.
होय, मी अधिकाऱ्याला त्यांना बरं झालं कळालं, मी नाही तर तुम्ही बरं झालं शोधपत्र काहीतरी तुमचा महत्वाचा विषय आहे, तुम्ही शोध घ्या त्याचा.
अधिकाऱ्यांना फोन केला शोधपत्र घेतलं तुम्ही सांगा.
मी अधिकाऱ्याला ह्यासाठी फोन केला की बाबा रे म्हणलं सदरचं काम पूर्ण झालंय का? ती म्हणले नाही. म्हणलं सदरचं पाणी आलंय का? ती म्हणले नाही.
त्या पंप हाऊसला लाईट बी नाही म्हणून असं ऐकलंय. ते म्हणले खरं आहे. तिथल्या शेतकऱ्याच्या संपादित केलेल्या जमिनीचा मावेजा पण काही लोकांचा मिळाला नाही. ते म्हणले ते पण खरं आहे. मग करायला काय? म्हणले ते उद्घाटना रोग झालाय, म्हणले त्या रोगाचा इलाज करायला म्हणले आम्ही तिथे जाऊन.
नाही, कुत्र्याची उपमा देत दोन वेळेस बाळा नावाचं एक पुढे यायला लागलं. नेमकं बाळाचा अर्थ तरी काय आहे?
नाही नाही
आता जे सोलापूरच्या मतदारांनी दाखवलंय काय असते बाळा ते
तुम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं का तिथं उद्घाटन होणार आहे म्हणून?
मला माहिती आहे. आता कसं आहे,
नाही नाही,
नाही नाही, उद्घाटन होतं का?
मला नाही नाही नाही, एक लक्षात घ्या, एखाद्या विकास कामाचं उद्घाटन जर करायचं असेल तर प्रशासन कशा पद्धतीनं करतं, मला वाटतं ही पत्रकार म्हणून तुम्हाला काही शोध पत्रकारिता करायची आवश्यकता नाही. ते प्रोटोकॉल, ड्यू प्रोटोकॉल आहे की त्या संबंधित विभागाचा मंत्री असेल, त्या संबंधित विभागाचा पुन्हा राज्यमंत्री असेल, त्या संबंधित जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, त्या संबंधित जिल्ह्याचा खासदार असेल, त्या संबंधित जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना निमंत्रित केलं जाते आणि मग पत्रिका काढून त्या ठिकाणी सविस्तर निमंत्रण दिलं जाते आणि मग कार्यक्रम पूर्ण केला जातो. म्हणजे अशा पद्धतीने उद्घाटनाची प्रथा आहे. मला वाटतं ती बी केव्हा तरी राज्यमंत्री होती, खातं होतं का नाही मला माहित नाही प्रोटोकॉलचं, पण त्यांना माझ्यापेक्षा जास्त अभ्यास असेल. अशी परिस्थिती असताना ह्या पद्धतीने उद्घाटनाची पद्धत असते. ही मी पहिल्यांदाच ऐकलं की जायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या बापाच्या घरचा पैसा खर्च असल्याने पार्टीच्या नावाखाली उद्घाटनाचा कार्यक्रम. बरंच लोक काय मूर्ख आहेत का?
उद्घाटन नव्हतं त्या ठिकाणी, पाहणी दौरा होता. 15 दिवस अगोदर त्यांनी सांगितलं होतं पत्रकारांना पाहणी करायला नेणार आहेत. ह्या विरोधकांनी राजकारण केलं त्या ठिकाणी येऊन, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळेस गेलं
नारळ फोडलाय का?
आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही आहात पूर्ण.
नाही नाही नारळ नाही फोडला.
तुम्ही हे सगळं प्री प्लॅन केलं.
म्हणजे आम्ही त्यांना कुत्र्याची उपमा द्या म्हणून राणा पाटलाला आम्ही सांगितलं होतं का?
गोंधळ घालल्यानंतर हा प्रकार घडला.
नाही नाही, राणा पाटलाला आम्ही सांगितलं होतं का कुत्र्याची उपमा द्या म्हणून? पहिल्यांदा क्रिया कुणी केली साहेब? आम्ही बी लोकप्रतिनिधी आहेत, आम्हालाही एखाद्या गावात जर काम नाही झालं तर लोक जाब विचारतात ना लोकशाहीमध्ये.
नाही नाही, क्रिया
लोकांनी जाब विचारायचं आणि लोकप्रतिनिधींना उत्तर द्यायचं हीच पद्धत असते. जाब विचारणाऱ्या माणसाला जर आपण कुत्र म्हणून हिनवत असू तर ह्याच्यापेक्षा तुमच्या बौद्धिक दिवाळखोरीचा काय विचार करावा?
नाही नाही, तुम्हाला अधिकाऱ्यांनी माहिती दिली का उद्घाटन होतं का? उद्घाटन होतं का?
आता न होतं जर बाबा उद्घाटन न होतं ती निसता मी सांगितलं की उद्घाटन रोग आहे म्हणून. बरं ती जाऊ द्या. आता अजून तुमचं ताजं सांगतो तुम्हाला. काल गोरबाकाच्या मंदिरात एक उद्घाटन पार पडले, भूमिपूजन आणि उद्घाटन. हा ती सागवानी.
पण
आणि गोरबा काकाचं तर थापटणं असं खतरनाक आहे की लबाड काम करणाऱ्या माणसाच्या डोक्यात पडल्याशिवाय राहत नाही.
नाही, धीरज पाटलांनी जो काही तिथं हे केलं, बोलायला सुरुवात केली होती, ते उद्घाटन आहे म्हणूनच सुरुवात केली होती.
आता ह्याच्या संदर्भात जे काय झालं, मी काय म्हणतोय, समजा एखाद्या माणसानं आपल्याला प्रश्न केला, आपल्याकडे त्याचं उत्तर तयार पाहिजे ना.
सांगायचं ना त्यांनी उद्घाटन नाही म्हणून,
सांगायचं बाबा हे आमचं उद्घाटन नाही, आमचं निवडणूक जवळ आले म्हणून आम्ही काहीतरी केलं, हे लोकांना दाखवायसाठीचा प्रयत्न आहे, ह्याच्यासाठी पाहणी दौरा आहे, सांगायचं.
पाणी आहे सांगायचं तसं.
काय त्याला सांगायला काय, नाहीतर तेच होतं.
म्हणजे उद्घाटन होतं. तुम्ही मला उद्घाटन होतं का? आम्ही नाही म्हणून सांगितलं की
आता प्रत्यक्षात पाणी कधी येईल मग आता? प्रश्न.
त्याच ते मूळ मूळ तेच विषय आहे.
आम्ही जे बोलायलो त्याच्यावरच बोलायलो.
असताना.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.